देवाची स्तुती असो. आज सकाळच्या वेळेस या डोंगरावरच्या प्रार्थनेमध्ये तुमचं स्वागत. यावेळेस मी एक वचन आपणासाठी वाचतो. मत्तय वर्तमानाचा तेरावा अध्याय आणि अठ्ठावन्न वचन. तेथे त्यांच्या अविश्वासामुळे त्याने फारशी अद्भुत कृत्ये केली नाही. येशू स्वतः नासरेत गावामध्ये येतो की नासरेत हे त्याचं जन्मगाव आहे, ज्या ठिकाणी तो लहानाचा मोठा झालेला आहे. आणि जसं या गावात तो येतो त्यावेळेस पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की त्या लोकांच्या अविश्वासामुळे त्या ठिकाणी त्याने पुष्कळशी अद्भुत कृत्य केली नाहीत किंवा चमत्कार त्या ठिकाणी झाले नाही. आणि जे लोक होते ते त्याला लहानपणापासून ओळखणारे लोक होते. त्यांनी त्या ठिकाणी वचन पण असं सांगतं की हा मरियेचा पुत्र ना, हा योसेफाचा पुत्र नाही का, याचे भाऊ आणि बहीण आमच्याबरोबर राहतात ना. आणि ह्याविषयी ते अडखळले. आणि मग नंतर अठ्ठावन्न वचन सांगतं की त्यामुळे येशूला पुष्कळ चिन्ह चमत्कार त्या ठिकाणी त्याने केले नाही किंवा त्याला करता आले नाही. बऱ्याचशा वेळेस आमच्या जीवनामध्ये अविश्वासामुळे बऱ्याचशा गोष्टी होत नाहीत. आम्ही ज्यावेळेस अविश्वास बाळगतो, निगेटिव्हिटी ज्यावेळेस आमच्या जीवनात येते, त्यावेळेस देवाला जे कार्य करायचं असतं ते कार्य करण्यापासून आम्ही रोखतो. आजही कितीतरी विश्वासणारे आहेत की ते कायम निगेटिव्ह विचार करतात. जे परिस्थिती असते त्या परिस्थितीमध्ये त्यांना असं वाटतं की या परिस्थितीतून आम्ही कधीच बाहेर येणार नाही. आजारपण असतं, त्यांना असं वाटतं या आजार आमच्या जीवनातून कधीच जाणार नाही, हे असेच आमच्या जीवनात राहतील. आणि त्यांचा अविश्वास जास्त वाढतो आणि त्या अविश्वासामुळे त्यांच्या जीवनात आरोग्य प्राप्त होत नाही, त्यांच्या जीवनात शांती येत नाही. आज मला तुम्हाला सांगायचं आहे की निगेटिव्ह पर्सन जर तुमच्या लाईफमध्ये असेल, निगेटिव्ह व्यक्ती, नकारार्थी व्यक्ती जर तुमच्या जीवनामध्ये असेल तर त्याला म्हणा, येशूच्या नावामध्ये मी तुला धमकावत आहे, शांत बस, मला अधिक विश्वासामध्ये वाढायचं आहे. बऱ्याचशा वेळेस आमच्या सराउंडिंग आसपास जे लोक असतात ते फार निगेटिव्ह असतात आणि ते नेहमी बोलत असतात, असं होऊ शकत नाही, असं जमणार नाही, हे होत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही देखील अविश्वासामध्ये वाढता आणि अविश्वास ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो चमत्कार रोखतो. म्हणून आज जर तुम्ही मला ऐकत आहात तर प्रभूचं वचन या ठिकाणी सांगत आहे की स्वतः येशूने त्या ठिकाणी लोकांच्या अविश्वासामुळे अद्भुत कृत्य केले नाही. आज देवाला तुमच्या जीवनामध्ये अद्भुत कृत्य करायचे आहे, महान कार्य करायचं आहे, पण अविश्वास त्या कृत्यांना रोखत आहे, अविश्वास रोखत आहे. काही लोक आहेत जे तुम्हाला त्या त्या तो अविश्वास टाकत आहे. काही काही परिस्थिती आहे, त्या परिस्थिती तुम्हाला अविश्वास टाकत आहे आणि तुम्ही म्हणता की खरंच माझ्या जीवनात काही होणार नाही. तर आज प्रभू येशूचं वचन आम्हाला सांगतं की निगेटिव्हिटी, अविश्वास जो आहे तो सैतानापासून आहे आणि दुष्ट आमच्या मनात तो पेरतो आणि त्या अविश्वासामुळे कार्य होत नाही. म्हणून तुम्हाला देवाने या जीवनामध्ये आनंदी राहायला बोलवलेलं आहे, आरोग्यदायी राहायला बोलवलेलं आहे, सदा उत्साही राहायला बोलव बोलवलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही अविश्वास सोडून, निगेटिव्हिटी सोडून देवाच्या सानिध्यात वाढावं. म्हणून जर कोणी तुम्हाला स्टॉप करत असेल, प्रार्थना करू नका, तर त्यांना तुम्ही स्टॉप करा आणि म्हणा मला अधिक प्रार्थनेत वाढायचं आहे. कोणी विश्वासामध्ये वाढत असताना म्हणत असेल की नाही, हे असं वाढलं नाही पाहिजे, अशा रीतीने करा, त्यांना म्हणा येशूच्या नावात मी धमकावत आहे आणि मला माझ्या प्रभूच्या अधिक विश्वासामध्ये वाढायचा आहे. तो विश्वास तुमच्या जीवनात आरोग्य घेईल, तो विश्वास तुमच्या जीवनात शांती आणेल, तो विश्वास तुमच्या जीवनात महान कार्य करेल. म्हणून विश्वासाने या दोन शब्दाची प्रार्थना मी करतो. प्रभू येशू, जे लोक विश्वास ठेवत आहे आणि निगेटिव्ह व्यक्ती, निगेटिव्ह परिस्थिती त्यांच्या जीवनातून ते दूर करत आहेत, कारण की परमेश्वर आमच्या बुद्धीने, आमच्या ज्ञानाने जसं आम्ही विचार करतो त्याप्रमाणे आम्हाला प्राप्त होतं. आज मी प्रार्थना करतो, जो अविश्वास त्यांच्या जीवनात आलेला आहे, अविश्वासणारे लोक त्यांच्या आजूबाजूला आहेत, निगेटिव्ह विचार टाकणारे जर लोक आहेत, निगेटिव्ह परिस्थिती जर त्यांच्या जीवनात आहे, तर येशूच्या नावात ती धमकावतो आणि प्रार्थना करतो, आज तुझं आरोग्य त्यांच्या शरीरावर मोकळं करतो, आज तुझी शांती त्यांच्या जीवनावर मोकळी करतो आणि विश्वास ठेवतो की आत्ता ऐकता ऐकता क्षणी परमेश्वरा प्रभू येशू त्या विश्वासाने ते बरे झालेले आहेत आणि तुझं कार्य त्यांच्या जीवनात झालेलं आहे. प्रभू येशू, तू प्रार्थना ऐकलीस असा विश्वास बाळगतो येशूच्या नावात, आमेन. विश्वासात वाढा, अविश्वास ठेवू नका.